नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापूर विमानतळावर आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त योग शिबिर संपन्न. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त सोलापूर होटगी रोड विमानतळावर एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियानं आंतरराष्ट्रीय योगा दिनानिमित्त योग शिबिराचं आयोजन केले होते. त्यानिमित्त योग प्रशिक्षक उन्मणी जांगे, ज्योत्स्ना दुसाल व अभय दुसाल यांनी विमानतळावरील सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना आज सकाळी सहा ते सातच्या दरम्यान योगाचं प्रशिक्षण दिले. सर्व सहभागी कर्मचाऱ्यांना प्रमुख पाहुणे व सोलापूर विचार मंचचे डॉक्टर संदीप अडके व डॉक्टर डायना अडके यांच्या हस्ते प्रशस्तीपत्रके देण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सोलापूर विमानतळाच्या प्रमुख अंजनी कुमारी यांनी योग प्रशिक्षक उन्मणी जांगे, ज्योत्स्ना दुसाल, डॉक्टर संदीप अडके व डॉक्टर डायना अडके यांचं स्वागत केले. या योग शिबिरात सोलापूर होटगी रोड विमानतळावरील सर्व विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी, कॉन्ट्रॅक्टर्स, वर्कर्सनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. मानव संसाधन विभागाचे प्रबंधक दीपक केलुस्कर यांनी आभार प्रदर्शन केले. कार्यक्रमाचं आयोजन करण्यासाठी श्रीमती अंजनी कुमारी, सोलापूर विमानतळ प्रबंधक व त्यांच्या सहकार्यांचं मोलाचे सहकार्य लाभले.